नमस्कार मित्रांनो, आज आहे शनिवार आणि दुपारचे वाजलेले आहेत तीन. आत्ता आपण निघालो आहोत मुंबईला. मुंबईला आपण यासाठी चाललेलो आहोत कारण की उद्या आणि परवा आपला U S visa interview असणार आहे. उद्या दुपारी एक वाजता आपली बायोमेट्रिकची अपॉइंटमेंट आहे आणि परवा सकाळी पावणे आठ वाजता आपला यू एस व्हिसासाठीचा इंटरव्ह्यू आहे. तर आत्ता आपण जाणार आहोत बसने मुंबईला. मुंबईमध्ये आपण ठाण्याला चाललेलो आहोत. ठाण्यामध्ये मुलुंड या एरियामध्ये आपले एक रिलेटिव्ह राहतात. आज आपण त्यांच्याकडे स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी लवकर उठून आपण बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या जवळ एक bkc grand म्हणून एक hotel आहे, तर त्या हॉटेलमध्ये सकाळी जाऊन चेक इन करून आपलं सगळं सामान तिथे ठेवणार आहोत आणि एक वाजताची जी आपली अपॉइंटमेंट आहे बायोमेट्रिकची, तर त्याच्यासाठी तिकडून आपण पुढे जाणार आहोत. उद्या संध्याकाळी त्याच हॉटेलमध्ये स्टे असणार आहे आणि परवा सकाळी आपला इंटरव्ह्यू झाल्यानंतर आपण तिकडून पुन्हा पुण्याला येणार आहोत. सोमवार आज आपला यू एस व्हिसाचा इंटरव्ह्यू सकाळी पावणे आठ वाजता आहे. तर आत्ता आपण तिकडे जाणार आहोत. तर चला पटापट आवरूयात आणि पुन्हा भेटूयात. क्रिशू उठ. हे बघा आमचं बाळ सुद्धा झोपलेलं तुम्हाला दिसेल. पप्पू ए उठा. हे बघा क्रिशू सुद्धा झोपलेली आहे. चला उठा पटकन, आवरायचं आपल्याला जायचं ना बाळा. मारतंय मला. <laughs> गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सोमवार आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. तर गेले दोन दिवस आपल्याला vlog करणं शक्य झालं नाही, तर आज आपण vlog करणार आहोत. आज आहे आपला सकाळी पावणे आठ वाजता यू एस कॉन्सुलेटला व्हिसासाठीचा इंटरव्ह्यू. काल दुपारी एक वाजता आपलं बायोमेट्रिकचं सेशन झालं आणि त्याच्यानंतर मॅच होती, त्यामुळे आपला काही vlog झाला नाही. आणि आज सकाळी आत्तापासून आपण हा vlog स्टार्ट केलेला आहे. तर बघू आज दिवसभरात हा vlog कसा होतोय. आत्ता आम्ही जिथे जाणार आहोत तर तिथे यू एस कॉन्सुलेटमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे, त्यामुळे तिथे आपल्याला मोबाईल वगैरे काही नेता येणार नाही आणि मला तिथलंही तुम्हाला काही दाखवता नाही येणार. तर आत्ता मोबाईल आपण इथेच ठेवणार आहोत आणि व्हिसा इंटरव्ह्यूवरनं आल्यानंतर आपण पुन्हा बोलूयात. आणि आमच्या मॅडमचं इथे मेकअप चालू आहे, नुसतं चालू आहे सकाळपासून मेकअप. बघा कसं लाजतंय बघा.
क्रिशू.
आता ही जी रूम आहे तर तुम्ही नीट बघा, हा बेड आहे आणि इथे सगळं आता सामान पडलेलं आहे. इथे बॅक साईडला टी व्ही आणि त्याच्या शेजारी वॉर्डरोब आहे आणि इकडे मागे आपल्या मागे टॉयलेट आहे. तर अशी ही रूम आहे. पण रूममध्ये काल एक प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे की इथल्या टी व्हीची केबलच चालू नाही आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर त्रास झाला. कारण की काल इंडिया पाकिस्तानची मॅच होती आणि ती आपल्याला बघता नाही आली, पण ती आपण तरीसुद्धा मोबाईलवरती बघितलेली आहे. काल सकाळी साडेदहा वाजता आपण आपल्या रिलेटिव्सच्या घरून निघालो आणि तिकडून आपण साधारण बरोबर साडेबाराला यू एस कॉन्सुलेटला पोचलो. साडेबाराला यू एस कॉन्सुलेटला पोचल्यानंतर तिथे आपण बायोमेट्रिकसाठी लाईनमध्ये उभं राहून आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर एक गंमत कळाली, ती म्हणजे तुमचं पासपोर्टवरचं नाव आणि तुम्ही जो फॉर्म फिल केलेला आहे ते नाव अगदी सो सेम असलं पाहिजे. पण ते क्रिशा आणि शीतलचं सेम नव्हतं. तर ते यू एस कॉन्सुलेटच्या समोर एक सायबर कॅफे असतं, तर त्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही ते करेक्शन करू शकता. पण त्या करेक्शन करण्यासाठी तुम्हाला पाचशे रुपये पर पर्सन असे चार्जेस आकारले जातात, जे की खूप जास्त आहे. आणि लोकांना काही ऑप्शन नसल्यामुळे आणि इमिजिएट तिथे सगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे लोक तिथे पाचशे रुपये देऊन ते करेक्शन करून घेतात. आपणही तेच केलं, पण ते चार्जेस मला खूप जास्त वाटले. क्रिशा दार उघड. तर आता कॉफी आलेली आहे. मॅडम कॉफी घेणार का?
हो, शुअर.
हां, तर मॅडमला आपण कॉफी दिलेली आहे. आणि क्रिशा तू घेणार आहे का कॉफी?
नाही.
आमचे क्रिशा मॅडम नुसत्या मेकअपमध्ये बिझी आहेत. हे बघा, नुसतं सकाळपासून मेकअप चाललेला आहे. काय माहिती कुठल्या पिक्चरमध्ये काम मिळणार आहे मॅडमला आणि काय करणार आहेत त्यांचं त्यांनाच माहिती आहे. ओ मॅडम, झाला का मेकअप? हा, मेकअप झाला का?
चायनीज.
चायनीज मॅडम, हे पुढं काय आलेत केस असे कसे आलेत? हं हं काय? तर आमच्या मॅडमचा असा मेकअप चाललेला आहे आणि आमचे दुसऱ्या मॅडम कॉफी पिण्यामध्ये व्यस्त आहेत. तर मित्रांनो, आत्ता जस्ट रूमवरती आलेलो आहे आणि आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि आम्हाला व्हिसा मिळालेला आहे. यू एसचा व्हिसा कोणाला कोणाला मिळाला आहे? क्रिशूला, मम्माला आणि पप्पाला. तर चला आता बॅग पॅक करा, निघायचं ना कुठं? यू एस ला का पुण्याला? हा, कुठे जायचं? यू एस ला. आधी दादाकडे जाणार आहे का आता? क्रिशूला व्हिसा मिळाला का?
तर आत्ता साडेनऊ झालेले आहेत. आपण थोडा वेळ इथे रेस्ट करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण बाहेर कुठेतरी ब्रेकफास्ट करू आणि थोडं फिरू. त्याच्यानंतर संध्याकाळी पुण्यासाठी आपण निघणार आहोत.
ए बांगड्या बांगड्या,
ए चाय गरम, चाय गरम,
ए बांगड्या गरम, बांगड्या गरम,
ए गरम चाय, गरम चाय.
ए गरम बांगड्या, गरम गरम बांगड्या.
आत्ता साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता आपल्याला चेकआउट करावं लागेल. ऑलरेडी अकरा वाजताचा चेकआउट टाईम होता, अर्धा तास आपण एक्सटेंड केलेला आहे. तर पटापट आता इथे बॅगा आवरूयात आणि निघूयात. तर मित्रांनो, त्या दिवशी आपण हॉटेलमधनं चेकआउट केल्यानंतर आपण आपल्या एका मित्राला भेटलो आणि तो मित्र पुण्यालाच येणार होता, त्यामुळे त्याच्याबरोबर आपण पुण्याला आलो आणि त्या दरम्यान आपल्याला व्हिडिओ शूट नाही करता आला. त्याच्यानंतर आपण येताना एका ठिकाणी लंचसाठी थांबलो, तिथे लंच केला आणि डायरेक्ट पुण्याला आलो. तर अशा प्रकारे आपली यू एस विजाची मुंबई trip कंप्लीट झाली. तर मित्रांनो, हा vlog आता आपण इथेच एंड करूयात आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आपला चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.